तर shivshakti युवा फाउंडेशनचे pramod mandve आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारे विद्यार्थ्यांची येथे गैरसोय होते आणि दाखले वगैरे त्यांना मिळत नाही आहेत लवकरात लवकर आणि उडवाउडवीची उत्तरेही गव्हर्नमेंटकडून त्यांना मिळत आहेत. आपण pramod mandve यांच्याकडून सविस्तर जाणून घेऊया.
अ, शासकीय कार्यालयामध्ये जे सामान्य लोकांची जी कामं असतात ती जास्तीत जास्त ग्रामसेवक, तलाठी, तहसील कार्यालय इथं असतात आणि सगळ्यात महत्त्वाची जी कामं असतात त्यामध्ये तहसील कार्यालयात दाखलं, उत्पन्नाचा दाखला असतील, जातीचा दाखला असतील किंवा शालेय कामकाजासाठी जी काही अ, उ- कागदपत्र लागतात ती गरजेची असतात या या ठिकाणी. आणि अ, इथं जर आपण एखादा दाखला मागायला गेलो किंवा दाखल्यासाठी अर्ज केला तर जे अधिकारी आहेत त्यामध्ये नायब तहसीलदार असतील, तहसीलदार असतील, ते उडवाउडवीची उत्तर देतात आणि महिना महिने त्या लोकांना त्रास देतात, पळवतात. ह्यामध्ये विद्यार्थी, युवक आणि नागरिक आहेत त्यांना असंख्य प्रमाणात त्रास होतोय. या संदर्भात आम्ही मागल्या वेळी सुद्धा एक निवेदन दिलेलं की नायब तहसीलदार हे सर्वसामान्य लोकांनी धमकी देत आहेत. यादव म्हणून नायब तहसीलदार आहेत, ते धमक्या देतात किंवा अशा अपमानास्पद भाषेत बोलतात, पर परंतु त्यांच्याविरुद्ध कुठलीही कारवाई झाली नाही. तर आज आम्ही एक निवेदन दिले की त्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि जे काही दाखले आहेत त्यामध्ये मराठा जातीचे दाखले असतील आणि इतर सगळे जे दाखले असतील इतर जातीचे किंवा उत्पन्नाचे, ते दाखले सात दिवसाच्या आत लोकांनी मिळावे आणि जी अधिकारी अशी उत्तर देत आहेत तर त्यांच्यावर कारवाई व्हावी. अशी कारवाई नाही झाली तर आम्ही आमच्या पद्धतीनं आंदोलन करणार आहे. यासाठी आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.